कल्याणमध्ये एका भीषण अपघातात मायलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ट्रकच्या धडकेत आई निशा सोमेसकर आणि तिचा तीन वर्षांचा मुलगा अंश यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना कल्याण पश्चिमेचा लाल चौकी परिसरात घडली आहे. रोड क्रॉस करत असताना हा दुर्दैवी अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अपघाताविरोधात रास्ता रोको आंदोलन केलं, तर भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीही ग घ- घटनास्थळी पोहोचून गोंधळ घातला.
काय गरज होती हे काढायची? हे जर काढलं
पीछे इधर पीछे.
हे पूर्ण परत लावून द्या.
कोण तो ठेकेदार? कोण?
तुम्हाला कधी कळलंय? तुम्हाला कधी कळलं?
आता कळलं त्याला.
दुर्दैवी घटना झाली कल्याण शहरामध्ये. ही खूप वाईट घटना झाली. एक छोटी मुलगी तिची आई शाळेतून येताना ऑन the spot इथे या जागेवर हे झाली. हे फार दुर्दैवी घटना आहे, परंतु ही पुढे घडू नये ही अशी घटना म्हणून आम्ही के डी एम सीमध्ये जाऊन ज्या अ, अ, त्याच्या अतिरिक्त जे अधिकारी येतात बांधकाम खातं, त्यांना आम्ही सिटी इंजिनियर आणि बांधकाम खात्याचे कोरे साहेब यांच्याशी आम्ही बोललो आणि त्यांनी जरी सांगितलं हा रस्ता एम एम एस आर डीच्या अंडर येतो, परंतु हा रस्ता महापालिकेच्या अंडर आहे. जरी एम एस आर डी काम करत असेल परंतु महापालिकेची जबाबदारी असल्यामुळे त्यांना ताबडतोब आणि स्पीड ब्रेकर आणि जी काही सुविधा नागरिकांसाठी ह्या रस्त्यासाठी प्रत्येक, फक्त हा रस्ता नाही तर कल्याण डोंबिवलीचा प्रत्येक रस्ता म्हणजे जिथे जिथे कॉन्क्रीटचे रस्ते झाले ते प्रत्येक रस्त्याला त्यांनी स्पीड ब्रेकर लावले, जेणेकरून नागरिकांची जीवितहानी होणार नाही, नागरिकांची सुरक्षा होईल.
हो. काय रोड अडवून पब्लिकला वेठीस धरून रोड अडवून.
ह्या दृष्टिकोनातून त्यांनी स्पीड ब्रेकर आणि सुरक्षा द्यावी ही आम्ही.